भीम आर्मी आणि आझाद पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष खासदार चंद्रशेखर आझाद यांच्यावर मथुरा आणि ओडिसा राज्यामध्ये सार्वजनिक कार्यक्रमामध्ये हल्ला झालाय. समाजकंटक त्यांच्यावर वारंवार हल्ले करतात. चंद्रशेखर आझाद यांची सुरक्षा अत्यंत महत्त्वाची आहे. सरकारने त्यांना तातडीने झेड सुरक्षा पुरवावी. तसेच देशभरात आणि महाराष्ट्रात बहुजन समाजावर विविध ठिकाणी अत्याचाराच्या घटना घडतात. सरकारने तातडीने लक्ष देऊन अत्याचार थांबवावे अशी मागणी करण्यात आली. यावेळी भीम आर्मी तसेच आझाद समाज पक्षाच्या नेत्यांनी माध्यमांना प्रतिक्रिया दिली आहे. पाहूयात.
महात्मा ज्योतिबा फुलेंचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, आझाद समाज पार्टीचा, भीम आर्मीचा. भाई चंद्रशेखर आझाद, आप संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. भाई चंद्रशेखर आझाद, आप संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
आझाद समाज पार्टीचा. अरे दादागिरी नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. गुंडागिरी नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. क्रांति तेरी नेक कमाई, तूने सोची कौम जगाई.
आज संपूर्ण भारतभर आझाद समाज पार्टीतर्फे तसंच भीम आर्मीतर्फे या देशामध्ये भाजप सरकार विरोधात निदर्शनेचा कार्यक्रम आणि निवेदन देण्याचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. यामध्ये प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयावर, संपूर्ण भारतात जेवढे जिल्हे आहेत, प्रत्येक जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही निवेदन देऊन दलितांवर या देशामध्ये होणाऱ्या अन्याय अत्याचाराविरोधात हे निदर्शने आमचे आहेत. यामध्ये विषय उत्तर प्रदेश में अनुसूचित जाति, अनुसूचित जनजाति, अन्य पिछड़ा वर्ग एवं धार्मिक अल्पसंख्यक समाज पर किए जा रहे अन्याय, अत्याचार एवं उत्पीड़न के विरोध में महामहिम राष्ट्रपति महोदय, आपको सविनय अवगत कराना है कि उत्तर प्रदेश में वर्तमान भाजपा सरकार के कार्यकाल में प्रत्येक दिन किसी न किसी जनपद सामंतवादी एवं जातिवादी मानसिकता के ग्रसित असामाजिक तत्वों द्वारा अनुसूचित जाति, अनुसूचित जनजाति एवं अन्य पिछड़ा वर्ग एवं धार्मिक अल्पसंख्यकों के गरीब एवं कमजोर लोगों के पर जानलेवा हमले, मारपीट, हत्या, बलात्कार एवं उत्पीड़न की घटनाएं लगातार हो रही है. सरकार इन जघन्य अपराधों को रोकने में पूर्णतः विफल साबित हो रही है.
काय नाव दादा आपलं?
किशोर मस्के.
काय सांगाल, आज आपण या ठिकाणी निदर्शने करत आहात, कशा संदर्भात आणि काय प्रमुख मागणी आहे?
सर, देशभरामध्ये संपूर्ण जातींवरती SC, ST, OBC, अल्पसंख्याक या सर्व प्रकारच्या जातींवरती ज्या वेगवेगळ्या प्रकारचे अन्याय होत आहेत, धार्मिक अन्याय होत आहेत. बोधगयामधील जे बौद्ध महाबोधी महाविहार आहे तेथे अतिक्रमणाचा विषय चालू आहे. जैन लोकांच्या मंदिरावरती तिथेही काही हल्ले झालेले आहेत, तो एक विषय आहे. आणि मार झाडू करण्याचे बरेचसे प्रकरण देशभरामध्ये होत आहेत. 28 फेब्रुवारीला सामान्य जनतेवरती तर हल्ले होतच आहेत, पण 28 फेब्रुवारीला आझाद समाज पार्टीचे खासदार राष्ट्रीय अध्यक्ष भाई चंद्रशेखर आझाद यांच्यावर सुद्धा हल्ला झालेला आहे. म्हणजे या देशातला सामान्य वर्ग तर सुरक्षित नाहीये, पण खासदार सुद्धा या देशाचे सुरक्षित नाहीयेत. तर या अनुषंगाने आम्ही संपूर्ण देशभरातून याचाच एक भाग म्हणून छत्रपती संभाजीनगरमधून जिल्हाधिकारी साहेबांमाध्यमातून राष्ट्रपती महोदयांना निवेदन सादर करत आहोत. आणि या निवेदनाच्या माध्यमातून आम्ही सिरेला गावामध्ये जे मृतक पावलेले जे व्यक्ती आहेत त्यांना 25 लाख रुपये, जे पीडित लोक आहेत ज्यांची सुरक्षा करण्यामध्ये सरकार सक्षम नाहीये त्यांना शस्त्र परवानगी मिळावी, ही एक प्रमुख मागणी आमची आहे. यासोबतच आझाद समाज पार्टीचे खासदार राष्ट्रीय अध्यक्ष भाई चंद्रशेखर आझाद यांना Z+ सुरक्षा देण्यात यावी. हे सामान्य व्यक्ती नसून देशहितासाठी, भारतीय संविधानासाठी, भारतीय संविधानाचे रक्षण करण्यासाठी संपूर्ण देशभर फिरून काम करत आहेत. यांच्यावरती आणि यांच्यासोबत जो काफिला होता त्याच्यावरती जो हल्ला झाला त्यांनाही सुरक्षा मिळावी आणि जे पीडित होते त्यांना न्याय तर मिळावाच, पण ज्यांनी हा अन्याय केलाय, जो ठरवून दगडफेक केली त्यांनाही कडक शिक्षा व्हावी. फक्त हेच नाही तर देशभरामध्ये जेवढे गुन्हे घडलेले आहेत, जे संविधान विरोधी आहेत, जे संविधानाला घातक आहेत, मानवतेला घातक आहेत, या सर्व गुन्हेगारांना कडक शिक्षा व्हावी या मागणीने आम्ही आझाद समाज पार्टी आणि भीम आर्मीतर्फे हे निदर्शने करत आहोत.
काय नाव?
माझं नाव प्रवीण रणेवले, आझाद समाज पार्टी शहर अध्यक्ष.